सती वडिलांच्या प्रेमापोटी गेली बरं माय बहिणी हो. कधी कधी आपली माणसं असा विचार करतात, कुळाला दिवा पाहिजे, कुळाला दिवा पाहिजे. कुळाचा दिवा ज्या वेळेला मथारड्याला हाताच्या खालून काढतो, गसांड्या मारतो आणि घराच्या बाहेर काढतो ना कुळाचा दिवा. आणि ज्या वेळेला वृद्धाश्रमातले म्हातारे, आमच्याकडे काही म्हातारे तर रडतात, भेटतात, बाबा बाबा अहो कष्ट केले, हाताला आमच्या गट्टे पडले, टाचाला भेगा पडल्या, फाटके तुटके कपडे आम्ही घातले, पण आम्ही आमच्या पोरासाठी एवढं केलं. आणि पोराचं लग्न झाल्यानंतर पोरानं आम्हाला घराच्या बाहेर गचांड्या मारून काढून दिलं. हे ऐकल्यावर काळीज फाटल्या जातं माय बहिणी हो. त्याकरता रामायण पाहिजे. आज भाऊ भावाचा वैरी झालेला आहे, एकमेकाला पाण्यामध्ये पाहतो, दोन एकर इकील पण याला तर जेलमध्येच घालीला असं भाऊ म्हणतो, फक्त ईद भर बांधासाठी. भावानं भावाशी कसं वागावं हे ऐकण्याकरिता रामकथा आहे माय बापा हो. कुळाचा दिवा तुमचं काही नाही करणार. कुळाची पणती जी आहे ना, पणती, मुली ज्या आहेत ना मुली, आज मुली फार कमी झाल्यात. मुलगी जी आहे, मुलगी जेवढं बापावर प्रेम करते तेवढं कोणावरच करत नाही. जरा काळजीपूर्वक ऐका. घरोघरी मातीच्या चुली असतात माय बापा हो. कधी कधी तुम्ही बघा, सकाळी चहा पिता पिता नवरा बायकोचे भांडणं होतात, बाई टचकन काहीतरी बोलते, त्यावेळेला माणूस बाईला म्हणतो, मी आज मग तोंड तुला दाखवणार नाही, तसाच अर्धा चहा खाली टाकतो. ओंकार बाबा तरा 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 निघून जातो माणूस. दिवसभर बाहेर असतो, अंगणामध्ये भांडे घासत असलेली बारावीचा पेपर आहे उद्या तिचा इंग्लिशचा, ती पोरगी परीक्षेच्या काळात घरामध्ये असे भांडण झाल्यानंतर अंगणातल्या त्या पोरीच्या काळजामध्ये धस्स होत. आपली माय, आपली आई आपल्या बाबाला बोलली, आपले बाबा दिवसभर बाहेर जातात, आता दिवसभर काही खाणार नाहीत माझे बाबा. आपला बाप रागानं निघून गेला. हे पाहून पोरगी सुद्धा माय बहिणी हो दिवसभर काही खात नाही, उपाशी राहते. दोरडीमध्ये चपात्या आहेत, बटाट्याच्या फोडी आहेत, तुमच्या डोळ्याला पाणी यायला लागलंय माय बापा हो, तुम्हाला तुमची पोरगी आठवायला लागली. पोरीचं बापावर किती प्रेम असतं तुम्ही विचार करा. दिवसभर उपाशी आहे पोरगी, दिवसभर उपाशी. दिवस कसा निघून जातो कळत नाही, रात्र होते, संध्याकाळच्या वेळेला नाही जाणं माणूस घरी बाहेर येतो.
आणि घराच्या बाहेर आल्यानंतर अंदाज घेतो, आतमध्ये जातो, बेडरूममध्ये जाऊन अंगावर पांघरून घेऊन उपाशी झोपतो. बाईला काही वाटत नाही, पण पोरगी बापाकडे पाहते, माझे बाबा बाहेर काही खाल्लं नसेल माझ्या बाबानं, माझे बाबा उपाशी आहेत. माईची नजर चुकवते, चपाती अर्धी चपाती दुरडीतली घेते, एक बटाट्याची फोड घेते, आपल्या फाटक्या पारकाला खाली लपवते आणि बापाच्या खोलीमध्ये जाते. माय बहिणी हो, पायाकडून पांघरून ओढते. त्यावेळेला माणसाला वाटतं कोणीतरी आलंय. ज्या वेळेला माणूस डोळे उघडून पाहतो त्यावेळेला त्याची मुलगी आहे. लट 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 माणूस कापतो आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, मी जेवणार नाही बेटा मी अजिबात. पोरगी म्हणते, बाबा तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला जेवू घातल्याशिवाय इथून मी जाणार नाही बाबा, इथून जाणार नाही. बाप म्हणतो, बेटा उद्या तुझा इंग्रजीचा पेपर आहे, परीक्षा चालू. बाबा मी नापास होईल, पण तुम्हाला जेवू घातल्याशिवाय इथून जाणार नाही बाबा. मुलगी डावा हात बापाच्या मानेखाली घालते, माय बापा हो. बापाला उठून बसवते, उजव्या हातानं चपातीचा तुकडा बटाट्याची फोड घेते, मोठ्या प्रेमानं बापाच्या तोंडामध्ये घास घालते, उजव्या हातानं तोंडात घास घालते आणि डावा हात डोक्यावरून फिरवते. त्यावेळेला ढसा ढसा माणूस रडतो. अगं नऊ वर्षाचा होतो तेव्हा माझी माय मरण पावली, मला आईचं प्रेम काय आहे माहिती नाही, पण जेव्हा जेव्हा तू मला खाऊ घालतेस ना बेटा, त्यावेळेला माझी मुलगी नाही तर तू माझी माय आहे असं मला वाटतं. बाळा तू गेल्यानंतर माझं कसं होईल, तू गेल्यानंतर माझं कसं होईल. ढसा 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 रडतो. माय बापा, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा आल्या, तुम्हाला तुमची मुलगी आठवते. ज्यांच्या घरात मुलगी आहे त्यांच्या घरात लक्ष्मी आहे. ओंकार बाबा, अरे तुम्ही रडाल यामध्ये नवल नाही रे मायबापा हो. एरवी जर माणूस रडायला लागला तर त्याचा मित्र म्हणतो मर्दासारखा मर्दाने रडतोच, पण प्रत्येक मर्द एकदा रडतोच मुलगी सासरी जाताना. प्रत्येक जण रडतो, प्रत्येक जण रडतो. तर तुम्ही सामान्य माणसं रडा यामध्ये नवल नाही. कणवासारखा महामुनी रडला शकुंतलेसाठी, हिमालयासारखा पहाड रडला सीतेसाठी.
हिमालयासारखा पहाड रडला पार्वतीसाठी आणि जनकासारखा विदेही रडला सीतेसाठी. तुम्ही सामान्य माणसं रडाल यामध्ये नवल नाही मायबाप. जास्त खर्च झाला, मंडप मोठा टाकला, फार खर्च झाला म्हणून माणूस रडत नाही. मुलगी सासरी जाताना त्याला ते सगळं आठवतं की माझ्या मुलीनं माझ्यावर किती प्रेम केलेलं आहे. मुलीसारखी लक्ष्मी घरामध्ये नाही मायबापा हो. ज्यांच्या हृदयामध्ये प्रेमाचा पाझर आहे, ज्यांच्या हृदयामध्ये प्रेमाचा ओलावा आहे, त्यांच्या डोळ्यातून आपल्या मुलीची आठवण काढली की ढळा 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 अश्रू येतात. माणसं डसा डसा रडतात. तुम्ही बघा, आजही खेड्यापाड्यांमध्ये मुली दिवसभर काम करतात. पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये रोजानं जातात. पण तो म्हातारा कमरेत वाकलेला, पांढऱ्या केसाचा, दोरीनं चष्मा बांधलेला आपला बाप तिला आठवतो. माझे बाबा दिवसभर कष्ट करून माझ्या लग्नाकरिता कर्ज काढून हुंडा दिलाय. मान खाली जाऊ नये म्हणून माझ्या बाबानं जमीन विकली, माझ्या बाबानं सगळं विकून माझं लग्न करून दिलं. त्या बाबाला मुलगी एक रुपयाचं नाणं फोनच्या बॉक्समध्ये टाकून फोन करते. पोरीचा फोन आल्याबरोबर लट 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 म्हाताऱ्याचे हात कापतात आणि पहिला प्रश्न मुलगी विचारते बाबाला, बाबा तुम्ही जेवलात का? जेवलात का? हा प्रश्न पहिल्यांदा विचारणारी मुलगी आहे. बाबा काही झालं तरी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, पोटभर जेवा, पोटभर जेवा. बाबा गोळ्या वेळेवर घ्या, बाबा औषधी वेळेवर घ्या, डोकं दुखत असेल तर झंडूबाम लावा, बाबा स्वतःला त्रास करून घेऊ नका. एवढं प्रेम मुलीचं बापावर असतं. म्हणून मुलगी जर पोटामध्ये असेल ना माय बापा हो, तिला मारू नका. ती लक्ष्मी आहे, ती सरस्वती आहे, ती महाकाली आहे. अरे ती या देशाची राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू सुद्धा असू शकते, सिंधुताई सपकाळ असू शकते, जगज्जननी राजमाता जिजाऊ सरकार, झाशीची राणी लक्ष्मीबाई, भीमाई, रमाई, अहिल्यामाई होळकर असू शकते. तिला पोटात मारू नका माय बापा हो, तिला प्रेमान जन्माला येऊ द्या. मुलगीच तुमचा उद्धार करेल. मुलाची गॅरंटी आताच्या जमान्यात देता येत नाही बरं का हो साहेब. लय अवघड काम झालंय आमचं. मथळड काही कामाचं नाही पोरग म्हणतंय. तुम्ही बघा, प्रयोग करा घरी. तुमची परिस्थिती गरिबीची जर असेल ना, पाहुणे जर आले आणि समोरच्या बैठकीत जर बसले ना, ओंकार बाबा बरं का प्रल्हाद बाबा, जर समोरच्या बैठकीत पाहुणे जर बसले तर तुम्ही मुलीजवळ शेजारच्या घरून दूध आणण्याकरता एक रुपयाचा ठोकळा आणि फुलपात्र द्या, गिलास द्या. ती पोरगी फार फाटका परकर असेल तिचा, फाटका परकर, एक रुपयाचं नाणं मुठीमध्ये दाबते आणि गिलास असा परकाराच्या बाजूला लपवते आणि तिरपी तिरपी पाहुण्यांच्या पुढून जाते, पण बापाचं दारिद्र्य पाहुण्याला दिसू देत नाही ती मुलगी. आणि तुमच्या कुळाच्या दिव्याजवळ त्या पोराजवळ जरा गिलास आणि तो एक रुपयाचा ठोकळा, ते पोरग पाहुण्याच्या पुढं गिलास धरतं आणि वाजवत जातंय ठाण ठाण ठाण. बघा.